झणझणीत बेसन करण्यासाठी कढईत तेल टाकून घेते, जिरे टाकते. जिरं छान फुलू द्यायचं, तेव्हा हिरव्या मिरच्याचे काप टाकायचे. कांदा टाकून घेते. कांदा छान गोल्डन होऊ द्यायचा. हळद टाकते, तिखट आणि छान मिक्स करून घेते. तिखट मस्त होऊ द्यायचं, परतून घ्यायचं. तिखट झाली की कोथिंबीर टाकायचं. फोडणीत कोथिंबीर टाकली की फोडणीला चव छान येते. आता पाणी टाकते. पाण्याला छान उकळी येऊ द्यायची, त्यासाठी झाकून ठेवते. हे बघा किती छान उकळी आलेली आहे. अशीच उकळी पाहिजे. आता गॅस स्लो करते आणि याच्यामध्ये बेसन टाकून घेते. एका हातानं बेसन टाकायचं आणि एका हातानं हे चमचा फिरवत राहायचं, त्यामुळे गुठळ्या होणार नाहीत बेसनाच्या. पूर्ण गुठळ्या मोडून घ्यायच्या. चार मिनिट झाकून ठेवते आणि मधात मधात चमचा देत राहते. हे बघा बेसन किती छान झालेलं आहे. वरून कोथिंबीर टाकायची आणि असा चटचट आवाज येईपर्यंत शिजून घ्यायचं. असं गरमागरम बेसन तयार आहे.